ह्या सगळ्यांच्यामध्ये विधानसभेमध्ये सिनियर मी आहे. मी नव्वदला बॅचचा आहे. हे बाकीचे सगळे माझ्या मागचे आहेत, परंतु सगळे माझ्या पुढे निघून गेले, मी मागच राहिलोय. एकनाथराव शिंदेंना सांगितलं, तुम्ही जर आला इतके आमदार घेऊन तर मुख्यमंत्री करणार. मला सांगायचं मी तर सगळी पार्टीच आणली असती. काय?
अशीच आमच्या सगळ्यांची धारणा आहे. आणि आईंची भावना नेमकी यावेळी काय असेल ती या छोट्या चित्रफितीतनं आपण पाहूया.
एकनाथा, अरे मी आहे तुझी आई. बाळा, मी शरीरानं नसले तरी सतत तुझ्यावर लक्ष ठेवून आहे रे. मनानं चोवीस तास तुझ्या बरोबर आहे. तू एकटं समजू नकोस रे बाबा स्वतःला. आज तुझ्या कर्तृत्वाचा पाढा शब्द रूपानं येतोय. किती आनंदाचा दिवस. तुझ्या प्रेमापोटी किती मोठी मोठी मंडळी या व्यासपीठावर आज एकत्रित आली आहे. आज मला जास्त आठवण कुणाची येते सांगू? आनंद दिघे साहेबांची. तुझ्या डोळ्यातले अश्रू दिसतायत मला. येऊ दे अश्रूंना बाहेर. मी आहे, मी इथेच आहे.
आईचे आशीर्वाद सदैव त्यांच्या पाठी आहेतच, म्हणून या वृद्ध क्षणी देखील आईंनी त्यांची स्मृती जागवली, त्यांची आठवण केली. याच टप्प्यावर आशीर्वाद देण्यासाठी शंकरबाबा पापळकर.